मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे सोजीच्या पुऱ्या. तर त्यासाठी मी घेतलं आहे 2 वाटी रवा, 1 वाटी छोटे काजू आणि बदामचे काप आणि त्यासाठी लागणारी आपल्याला 1.5 वाटी साखर व 2 चम्मच फक्त छोटेवाले तूप. तर चला कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. त्यात टाकूया आपण 2 वाटी रवा, यात टाकूया 2 चम्मच साजूक तूप. याला हलकं परतून घ्यायचं आहे आपल्याला 3 मिनिटं, कारण याचा कलर पांढराच राहायला पाहिजे. 2 ते 3 मिनिटं आपण परतून घेऊया. हे बघा, आपले 2 मिनिटं झाले, आपला रवा झालाय. आपण जास्त भाजला नाही याला. तर चला मी एका भांड्यात काढून घेते याला. यात आपण करूया हलवा याचा तयार. गॅस बंद करूया. यात आपण काढून घेऊया. जास्त भाजला नाही मी, 3 मिनिटं भाजलाय मोजून. यात टाकून घेऊया आपण 1.5 ग्लास पाणी. हे बघा, गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपली साखर, 1.5 वाटी साखर. पाण्याला छान उकळी येऊ देऊया. आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. हे बघा, आपलं पाणी छान उकळायला आलं. यात आपल्याला हळूहळू करून रवा टाकायचा आहे. याला छान हलवत राहायचं.
यात टाकूया आपण वेलची पावडर. हे बघा, 1 चम्मच मी वेलची पावडर टाकली आहे. याला 2 मिनिट होऊ देऊया. यात टाकूया थोडे काप पहिले. हा सोजीच्या पुरीचा आपला हलवा तयार झाला आहे, शिरा तयार झाला आहे. याला आपण एका ताटात काढून थंड करून घेऊया. गॅस बंद करूया. आपण याला थंड करूया. असा पसरून देऊया थोडा. हे बघा, मी थोडा मैदा भिजवून ठेवला होता आहे अर्ध्या तास अगोदर. साधा आपला कणिकसारखा भिजवला आहे मिठाची चिमट टाकून. याच्या आपल्याला बनवायच्या आता पुऱ्या, सोजीची पुरी छान चुरून झालाय. आपण आता बनवून घेऊया आपल्या हलव्याचे गोळे, छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊया. या प्रकारे आपण सर्व गोळे बनवून ठेवूया. आपण तेल तापत ठेवूया, तोपर्यंत आपण पुरी भरून घेऊया. हे बघा, आपण पुरी लाटून घेऊया. छान गोळा करून घेतलाय. हे बघा, यात आपण गोळा ठेवायचा आहे. याला आपल्याला असं भरून घ्यायचं आहे. हे असं दाबून घ्यायचं. थोडं तेल लावायचं याला.
याला छान पातळ करून घ्यायची. हिला छान आपण तेलातून तळून घेऊया. गोळा घेतलाय असा छान छोटासा करून, याला आपण लाटून घेऊया थोडा. व यात टाकूया आपला गोळा. हे बघा, छान असा गोळा टाकायचा आहे. याला मोदकासारखा आपण भरून घेतलाय. वरचा भाग आपण तोडून टाकलाय. छान याला दाबून घ्यायचं आहे. याला गोल फिरवून घेऊया. थोडं तेल लावूया. व हलक्या हाताने याला लाटून घेऊया. ही बघा आपली पुरी तयार झाली आहे. हिला आपण तेलात तळून घेऊया. हे बघा आपलं तेल छान तापलंय. त्यात टाकूया आपण पुरी. छान याच्यावर तेल सोडूया.
बघा छान झाली आहे. हिला आपण पलटून घेऊया. हिला काढून घेऊया. बघा मस्त अशी पुरी तयार झाली आहे. या प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. हे बघा आपली पुरी, याला आपण या पद्धतीने पण करू शकतो. गोळा ठेवला, त्यात सारण ठेवलं आहे आपलं हलव्याचं शिऱ्याचं. याला आपण वाटीने कट लावूया. हे बघा असा कट लावून घेऊया. हे बघा छान अशी आपली पुरी तयार झाली आहे. काढून घेतलं हे साईडचं. याला आपण छान प्रेस करून घेऊया. थोडे काप टाकून त्यावर दाबून घेऊया, म्हणजे दिसायला खूप छान दिसेल आपली पुरी. हे बघा हिला आपण लाटण्याने लाटून घेऊया. या प्रकारे आपली सोजीची पोळी तयार झाली आहे. हिला तळून घेऊया. हे बघा छान अशी पोळी तयार झाली आपली. हिला पलटून घेऊया. हे बघा आपल्या सोजीच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. पुऱ्या मी तळून काढल्या आहेत. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.